हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये चटपटीत अशी मटकीची भाजी. तर त्यासाठी मी इथे पावशेर जे आहे मटकी घेतलेली आहे पहा 250 ग्रॅम. तर इथे मी तिला स्वच्छ धुवून इथे निथळायला ठेवलेलं आहे बघा एका चाळणीमध्ये. तर इथे मी एक कुकर तापायला ठेवलेलं आहे, कुकर तापलं आहे. याच्यामध्ये मी 2 ग्लास जे आहे पाणी टाकून घेणार आहे बघा. इथे मी 2 ग्लास जे आहे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता तसेच आपण निथळायला ठेवलेली जी मटकी आहे ती इथे मी टाकून घेणार आहे बघा. तर छान मोड आलेली मटकी आहे. तर इथे मी सर्व जी मटकी आहे इथे टाकून घेणार आहे. आता आपल्याला हे पाणी उकळेपर्यंत ही मटकी अशीच याच्यामध्येच राहू द्यायची आहे. त्यासोबतच आपण याच्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाकून घेणार आहोत बघा, जेणेकरून मटकीला एकदम सुंदर असा कलर येईल. यासाठी मी इथे हळदसुद्धा टाकून घेणार आहे थोडीशी, अर्धा चमचा हळद इथे मी टाकून घेतलेली आहे बघा. याला मी व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने तर आता याला आपण एक उकळी येईपर्यंत असंच ठेवणार आहोत. उकळी आली की आपल्याला झाकण बंद करायचं आहे बघा. कुकरचं जे झाकण आहे ते आपण बंद करणार आहोत. उकळी आलेली आहे तुम्ही बघू शकता. आता कुकरचं जे झाकण आहे मी इथे बंद करून घेणार आहे आणि आपल्याला याच्या 2 शिट्ट्या ज्या आहे घ्यायच्या आहे बघा. तर आता कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे आणि 5-10 मिनटं मी कुकर तसंच गार होण्यासाठी ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली इथे मटकी जी आहे शिजलेली आहे बघा. एकदम असं हाताच्या साहाय्याने पण या मटकीला प्रेस करून बघितलं तर एकदम मऊ ही मटकी शिजलेली आहे. आता हिला आपण साईडला ठेवणार आहोत असंच. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 उभे चिरलेले कांदे टाकून घेणार आहे बघा. तर 2 मोठे कांदे मी इथे उभे चिरून घेतले होते ते इथे टाकून घेणार आहे. त्याबरोबरच एक मोठा टोमॅटोसुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. तर इथे एक मोठा टोमॅटो मी घेतला होता तो इथे टाकून घेणार आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या इथे टाकून घेणार आहे बघा. आणि एक मोठा अद्रकचा तुकडा जो आहे तो इथे अशा पद्धतीने उभा कट करून मी इथे टाकून घेणार आहे बघा. आणि तसेच कोथिंबीर किंवा कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. पूर्ण कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये ह्या कोवळ्या काड्या एकदम छान टेस्ट देतात बघा. आणि तसेच इथे मी कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घेऊन खोबऱ्याचा जो किस आहे तो इथे 3 चमचे घेतलेला आहे बघा. खोबऱ्याचा जो किस आहे तो इथे 3 चमचे घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा किस. तसेच मी इथे 3 चमचा जे आहे भाजलेली तीळ घेतलेली आहे. भाजलेली तीळ इथे मी 3 चमचे घेतलेली आहे बघा. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण इथे लाल तिखट टाकून घेणार आहोत बघा.
तर 1 चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेणार आहे आणि 1 चमचा जे आहे आपण इथे गरम मसाला टाकून घेणार आहोत. आपल्या घरी जो अवेलेबल आहे तो गरम मसाला मी इथे टाकून घेतलेला आहे बघा. आता याला आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे बघा, एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी याला फिरवून घेतलं होतं. तर आता हे अशा पद्धतीने इथे आपलं तयार आहे बॅटर. तर याच्यामध्ये मी अर्धा ग्लास जे आहे पाणी टाकून वापस याला व्यवस्थित अशी फाईन याची पेस्ट तयार करून घेणार आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपली ग्रेव्हीची जी पेस्ट आहे इथे बनवून तयार आहे. तर चला आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत बघा. अशा पद्धतीने एकदम फाईन इथे पेस्ट तयार करून घ्यायची आहे बघा. तर चला एक कढई मी तापायला ठेवली होती, कढई तापलेली आहे. याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. साधारण 5 ते 6 चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे बघा. तर नॉर्मल चमचे मी 5 ते 6 चमचे इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत बघा. तेल तापलेलं आहे, अर्धा चमचा जिरे मोहरी मिक्स इथे मी टाकून घेणार आहे बघा. तेल छान तापलेलं आहे, याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे मोहरी टाकून घेणार आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे बघा. जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडू द्यायची आहे बघा. अशा पद्धतीने इथे जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याचे स्वच्छ धुवून इथे पानं टाकून घेणार आहोत. ते सुद्धा व्यवस्थित असे तळू द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण इथे ग्रेव्ही आपण जी वाटून ठेवलेली ग्रेव्ही आहे ती इथे टाकून देणार आहोत बघा. अशा पद्धतीने व्यवस्थित पूर्णपणे इथे आपण ही ग्रेव्ही टाकून देणार आहोत आणि ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी परतवू देणार आहोत बघा. तर मी इथे सर्व ग्रेव्ही आपण वाटून ठेवलेली ती इथे मी व्यवस्थित अशी टाकून घेतलेली आहे वा पूर्णपणे टाकून घेतलेली आहे. तर आता याला व्यवस्थित आपण परतवू देणार आहोत बघा. तर चला आपली ग्रेव्ही परततीये, त्यासोबतच आपण इथे कांदा लसूण मसाला जो आहे इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला मी टाकून घेणार आहे बघा. आणि याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. त्यासोबतच मी इथे अर्धा चमचा जे आहे धने पावडर टाकून घेतलेला आहे बघा. याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला याला परतवू द्यायचं आहे बघा. तर याला व्यवस्थित आपण याला परतवू देणार आहोत. तर कढई आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ही परतवू द्यायची आहे बघा. तर कमी आचेवर मी याला होऊ देणार आहे, परतवू देणार आहे बघा. तर गॅसची फ्लेम जी आहे मी कमी ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला जो मसाला आहे व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी मटकी शिजवून ठेवली होती ती इथे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर मी इथे पहिले ही ग्रेव्ही जी आहे व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे.
बघा, एकदम सुंदर साईडने असं तेल सुटलेलं आहे या ग्रेव्हीला. तर आता आपण जी शिजवून ठेवलेली मटकी जी आहे ती ह्या परतवलेल्या ग्रेव्हीमध्ये आपण टाकून घेणार आहोत. पाण्यासकट इथे आपण ही मटकी जी आहे टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. बघा, आता याच्यामध्ये आपल्याला दुसरं कोणतंच पाणी ॲड करायचं नाही आहे, कारण आपण मटकी शिजवताना जे 2 ग्लास पाणी टाकलं होतं तर तेवढंच पाणी पुरेसं राहील, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये ॲडिशनल पाणी टाकायचं नाही आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार जे आहे इथे मीठ टाकून घेणार आहे आणि बारीक चिरलेली स्वच्छ धुतलेली कोथिंबीरसुद्धा मी इथे थोडीशी टाकून घेणार आहे. बघा, आता याला व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला याला साधारण एक उकळी येईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवर याला ठेवायचं आहे. बघा, तर याला आपल्याला उकळी येऊस्तोवर ठेवायचं आहे. उकळी येईपर्यंत आपण एका वाटीमध्ये नॉर्मल डाळीचं जे बेसन आहे ते इथे मी 1 चमचा बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जे आहे पाणी टाकून घेतलेलं आहे बघा, जेणेकरून आपल्याला ह्या बेसनाची जे आहे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण बेसन जर डायरेक्ट उकळीच्या भाजीमध्ये टाकलं तर त्याचे गठळे होईल, व्यवस्थित ते मिक्स होणार नाही. यासाठी आपल्याला वेगळं ते वाटीमध्ये बेसन मिक्स करून घ्यायचं आहे थोड्याशा पाण्यामध्ये. तर आता ते वाटीमध्ये जे बेसन आपण मिक्स केलं होतं, नॉर्मल डाळीचं बेसन पीठ जे मिक्स केलं होतं ते मी ह्या ग्रेव्ही भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे बघा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मध्यम आचेवर ही भाजी मी होऊ दिलेली आहे बघा. तर इथे आपली भाजी बनून तयार आहे. एका पातेल्यामध्ये मी ही संपूर्ण भाजी जी आहे काढून घेणार आहे बघा. तुम्ही बघू शकता, जास्त पातळसुद्धा नाही, जास्त घट्टसुद्धा नाही आणि भाजीचा सेंटसुद्धा खूप सुंदर येतोय बघा. नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे मटकीच्या भाजीची, एकदम चटपटीत अशी इथे आपली मटकीची भाजी बनून तयार आहे बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.